पंचायत समिती कृषी विभाग व तालुका कृषी अधिकारी कार्यालय हातकणंगले यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त 1 जुलै कृषी दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिजामाता कृषीभूषण राज्य पातळी पुरस्कार विजेत्या शेतकरी मीनाक्षी मदन चौगुले, तारदाळ यांच्या शेती प्रक्षेत्रावर आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात फोटोपूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. प्रास्ताविक कृषी अधिकारी पंचायत समिती हातकणंगले सतीश देशमुख यांनी केले, तर माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतरावजी नाईक यांच्या कार्याची माहिती विस्तार अधिकारी अर्चना कारंडे यांनी दिली. तालुका कृषी अधिकारी हातकणंगले अभिजित गडदे यांनी आपल्या विभागातील ठिबक सिंचन, पीक विमा, डीबीटी योजनेची माहिती दिली. राज्यातील कृषीभूषण पुरस्कार प्राप्त शेतकरी मच्छिंद्र कुंभार, राहणार भादोले, त्यांनी आपल्याकडे घेतल्या जाणाऱ्या मिश्र पिकांच्या शेतीची माहिती उपस्थितांना दिली. DM Patil, विशेषतज्ञ, कृषी विज्ञान केंद्र तळसंदे यांनी सोयाबीन व भाजीपाला पिकांबाबत उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. विजय जगदाळे, मार्केटिंग मॅनेजर झुवारी यांनी DAP व SSP खताची पर्यायी खत व्यवस्थापन यावर माहिती दिली. परिसरातील प्रगतशील शेतकऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. डॉक्टर अनिल कुमार ऐतवडे, मंगल कृषी अधिकारी हुपरी यांची महाराष्ट्र शासनच्या उपसंचालक वर्ग 1 पदी निवड झाल्याबद्दल त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. हवामान बदलाच्या वाढत्या प्रतिकूल परिस्थितीमुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये आवश्यक तांत्रिक ज्ञानाच्या जोरावर अधिकाधिक उत्पन्न प्राप्त करून घ्यावे, यासाठी कृषी विभागाचे मार्गदर्शन तसेच यामध्ये शेतकरी गटाच्या कामांचे महत्त्व प्रशासक तथा गट विकास अधिकारी पंचायत समिती हातकणंगले डॉक्टर शबाना मोकाशी यांनी विशद केली. शेती करताना कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांचे तांत्रिक मार्गदर्शन वेळोवेळी लाभल्यामुळे शेतीमध्ये अनेक प्रयोग करता आले, असे प्रतिपादन मीनाक्षी मदन चौगुले, जिजामाता कृषीभूषण राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त शेतकरी यांनी केले. यावेळी नंदकुमार मिसाळ, मंडल कृषी अधिकारी वडगाव, SS Shinde, Shrimati Archana Karande, सौ वर्षा पाटील, विस्तार अधिकारी, तसेच कृषी पर्यवेक्षक रमेश परीट, सुधीर वटारे, RB Patil, Shri Ghodke, Shri Berad, Panchganga साखर कारखान्याचे संचालक प्रकाश मोरबाळे, तारदाळ ग्रामपंचायत पतसंस्था चेअरमन KG Patil, DP Bhagat, Ramesh Kulkarni, Keshav Koli, Magdum so संचालक विजय पाटील, सारंग चौगुले, तसेच पाटील कृषी केंद्र, संचिता कृषी सेवा केंद्र, सारंग कृषी सेवा केंद्र खोतवाडी आदी सेवा केंद्राची सेवा देणारे पदाधिकारी उपस्थित होते. असे अनेक तारदाळ खोतवाडील परिसरातील शेतकरी तसेच तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडील मंडल कृषी अधिकारी, पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक उपस्थित होते.